तुझ्या कीर्तनात न्हालो आणि मानसात आलो. हरी नामाचा गजर केला मला मी गावलो. जन्म झाला वारकरी, बात समजली खरी, देह देवाची पंढरी, विठू मनाच्या गाभारी, श्वास झालं जपमाळ मन चिपळ्याने टाळ.
आईनी जर काम चालू केलं असेल तर पोराची जबाबदारी काय? म्हणजे अक्कांच्या हातावरचं काम सुरुवात झालेलं आहे. तर निश्चितपणे मी आपल्या सर्वांना सांगतो, माझा प्रयत्न राहील महाराज पुढच्या वर्षी ज्यावेळेस आपला अखंड हनुमान सप्ताह असेल.